लहानपणी दुपारच्या वेळेस कुठून तरी थोडासा असा घंटीचा आवाज आला की आपण चिल्लर पैसे शोधून एक ते दोन रुपये घेऊन कुल्फीवाल्याजवळ जाऊन कुल्फी विकत घेत होतो आणि कडकडत्या उन्हात ती थंडगार कुल्फी आपण खात होतो. तुम्हालाही कुल्फी म्हटलं की लहानपणची एखादी अशी गोष्ट आठवते का? नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण उन्हाळ्या दिवसामध्ये थंडगार अशी कुल्फी आणि तीही घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. आज आपण जी कुल्फी बनवणार आहोत त्याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत ना ना कस्टर्ड पावडर वापरणार आहोत. अगदी घरी जे साहित्य मिळणार आहे त्याच्यातच आपण छान अशी कुल्फी बनवत आहोत. तर इथे बघू शकता मी एक लिटर एवढं दूध इथे घेतलेलं आहे. एक लिटर दूध घेतल्यानंतर आता आपल्याला गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. पातेलं ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला जे दूध आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध मी आधीच गाळून घेतलेलं होतं. जेव्हाही आपल्याला दूध वापरायचं आहे तेव्हा आपल्याला ते दूध गाळून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता गॅसवर मी दूध ठेवलेलं आहे आणि दुधाला मी छान अशी उकळी फुटू देणार आहे. दुधाला छान अशी उकळी फुटली की आपल्याला हे दूध जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत छान असं घोटून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण बासुंदीला दूध घोटून घेतो तसंच आपल्याला दूध घोटून घ्यायचं आहे. पण बासुंदीला आपण दूध पूर्णतः असं घट्ट होईपर्यंत घोटून घेतो, पण याच्यासाठी आपल्याला पूर्णतः घोटायचं नाही, फक्त आपल्याला याच्यामधला अर्धा भाग म्हणजे अर्ध्यापैकी अर्ध दूध राहील एवढं आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे हे दूध इथे घोटून घेत आहे. म्हटलं की प्रत्येकालाच कुल्फी ही खूप आवडते. उन्हाळा आला की आपण कुल्फी अत्यंत आवडीने खातो, पण हीच जर कुल्फी आपण घरी बनवली ना तर अगदी कमी पैशात किंवा कमी खर्चात आपण घरच्या घरी ही कुल्फी नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपलं जे दूध आहे ते अर्ध इथे घोटून झालेलं आहे. आता आपल्याला या दुधामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर बघा एक लिटर दूध आहे, एक लिटर दुधासाठी मी इथे दीड पाव एवढी साखर वापरणार आहे. साखर याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला साखरसुद्धा छान अशी याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि विरघळेपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे याच्यामध्ये हा सराटा किंवा ह्या चम्मच जे असते तो अशा प्रकारे आपल्याला ढवळत राहायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली जी साखर घातल्यानंतर जे दूध आहे त्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. साखर दुधामध्ये छान अशी विरघळलेली आहे आणि आता इथे दूधसुद्धा आपलं अर्धच झालेलं आहे. आता या स्टेजवर आपण एक वाटी घेऊया आणि या वाटीमध्ये दोन चम्मच एवढं आपल्याला तांदळाचं पीठ इथे घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ जे आपण वापरत आहोत ते पीठ आपण जे भाकरीसाठी घरी वापरतो तेच तांदळाचं पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. वाटीमध्ये दोन चम्मच एवढं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दूध घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याची एक प्रकार पातळ अशी पेस्ट तयार करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी दूध घालून घेतलेलं आहे आणि याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा याला भिजवून घ्यायचं आहे. या पिठाची आपल्याला एकही इथे अशी गोळी तयार झाली नाही पाहिजे किंवा पिठामध्ये कशाच प्रकारचे गोळे धरले नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चमच्याने आपल्याला छान प्रकारे याला भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान असं याची एक प्रकारची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि बघू शकता याच्यामध्ये बिलकुलच एकही गोळा असा धरला गेला नाही आहे. अशाच प्रकारची पेस्ट आपल्याला हवी आहे. इथे बघू शकता आपली जी तांदळाची पेस्ट आहे किंवा एक स्लरी आहे ते इथे तयार आहे. एकीकडे आपलं दूध जे आहे ते छान असं अर्ध घोटलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही जी स्लरी आहे किंवा पेस्ट आहे हे याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पेस्ट घालताना आपल्याला चम्मच अशा प्रकारे एकसारखा असा आपल्याला ढवळत ठेवायचा आहे किंवा चालवत ठेवायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलच गोळे धरल्या गेले नाही पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी याच्यावर हे टाकून घेत आहे आणि टाकता क्षणी आपल्याला याच्यामध्ये चमचा अशा प्रकारे ढवळायचा आहे. आता अशा प्रकारे ढवळल्यानंतर आपल्याला याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. तुमच्या लक्षात येईल की एक ते दोन उकळी फुटली की लगेचच हे जे सारण आहे हे घट्ट यायला सुरुवात येते. तसं तर आधीच हे घट्ट आलेलं आहे, कारण की आपण बासुंदीसारखं याला घोटून घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ घालून केलेली जी कुल्फी आहे ती चवीला एवढी चविष्ट बनते की जर तुम्ही एकदा अशा प्रकारे कुल्फी घरी बनवली ना तर बाहेरून कुल्फी आणून खाणे तुम्ही नक्कीच विसरून जाल. म्हणून अशा प्रकारे कुल्फी एकदा नक्की बनवा. आणि आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरत आहे, पण या ज्या कुल्फीला तांदळाच्या पिठाची चव बिलकुलच येत नाही. अगदी बाहेरून जेवढी आपण चविष्ट कुल्फी आणतो त्याच्याही पेक्षा दुप्पट एवढी कुल्फी चविष्ट बनते. नक्की ट्राय करा. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहत आला असाल आणि कुल्फीचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ थोडा जरी इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता आपलं दूध जे आहे ते बऱ्यापैकी म्हणजेच छान असं घट्ट आलेलं आहे. आता आपण गॅसचा पावर कमी करूया आणि तुम्हाला मी दूध दाखवते किती असं घट्ट आलेलं आहे. आता बघा, कुल्फीची चव आणखी जास्त वाढवण्यासाठी इथे आपण थोडेफार ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालून घेऊया, तसेच वेलची पावडर घालून घेऊया. तर इथे मी थोडी बदाम बी घेतलेली आहे आणि बदाम बी छान अशी बारीक करून घेतलेली आहे. बदाम बी बारीक करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडी बदाम बी घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी बदाम बीसुद्धा घालून घेतलेली आहे आणि तसेच थोडीशी वेलची पूड जे आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे, कारण की वेलची पूडमुळे सुद्धा आपली जी कुल्फी आहे त्याची चव आणखीनच वाढते. म्हणून आपल्याला जे घरी ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही नक्की टाकू शकता. माझ्याजवळ बदाम बी होती म्हणून मी थोडी बदाम बी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे जे सारण आहे ते छान आपल्याला अशा प्रकारे थंड करून घ्यायचं आहे आणि सारण थंड झाल्यानंतरच आपल्याला याची कुल्फीची जी समोरची प्रोसेस आहे ते करायची आहे. तर इथे बघू शकता कुल्फीचं जे सारण आहे ते छान असं थंड झालेलं आहे. मी एक वेळ तुम्हाला चेक करूनसुद्धा दाखवते. बघू शकता चमच्याने जेव्हा मी काढत आहे तेव्हा खूप असं घट्ट हे सारण आलेलं आहे. आता आपल्याला या स्टेजवर एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आणि हे जे सारण आहे ते मिक्सरच्या पॉटमध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, कारण की जोपर्यंत आपण मिक्सरला ते फिरवणार नाही तोपर्यंत हे एकजीव होणार नाही आणि एकजीव होणार नाही तोपर्यंत आपली कुल्फी ही व्यवस्थित बनणार नाही. म्हणून जेव्हाही तुम्ही कुल्फी बनवणार तेव्हा पॉटमध्ये सारण घालून नक्की मिक्सरला फिरवून घ्या. तर इथे बघू शकता मी याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुल्फी सेट करण्यासाठी जे साहित्य आहे ते घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता माझ्याकडे असं स्टीलचा एक डबा आहे. सर्वात आधी मी या स्टीलच्या डब्यामध्ये ही कुल्फी सेट करणार आहे आणि कुल्फीचं जे साचे असते ते सुद्धा माझ्याजवळ आहे, त्याच्यासाठी मी हे घेत आहे. तर बघू शकता या साच्यामध्ये सुद्धा मी अशा प्रकारे जे सारण आहे ते पूर्णतः घालून घेत आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही तांदळाची कुल्फी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता जेवढे कुल्फीचे साचे आहे त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे कुल्फीचं सारण आहे ते टाकून घेणार आहे. जर अशा प्रकारचे कुल्फीचे बाऊल किंवा साचे तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जेही आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे सारण भरून कुल्फी सेट करून घेऊ शकता. ज्या प्रकारे मी स्टीलच्या डब्यामध्ये कुल्फी सेट करायला ठेवली आहे तशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर स्टीलचा डबा असेल त्याच्यामध्ये सुद्धा कुल्फी नक्कीच सेट करू शकता. आता आपल्याला जे झाकणं आहे ते याचे झाकण आपल्याला या प्रकारे फिट असे लावून घ्यायचे आहे. आपल्याला झाकण लावताना एकदम फिट लावायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलच बर्फ जमला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता पूर्णतः याला झाकण लावल्यानंतर आता आपल्याला हा जो साचा आहे तो सेट करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकता इथे आठ तास पूर्ण झालेले आहे आणि आपली कुल्फी इथे छान अशी सेट झालेली आहे. सर्वात आधी मी जी आपली आईस्क्रीमची काडी असते ती याच्यामध्ये अशा प्रकारे बघा टाकून घेतलेली आहे. आता थोडं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये अशा प्रकारे टप करायचं आणि ही जी कुल्फी आहे ती सहज निघते. तर इथे बघू शकता अगदी सहज ही कुल्फी निघत आहे. तर बघू शकता काहीच नाही, थोडं फक्त पाण्यामध्ये टप केल्याबरोबर ही जी कुल्फी आहे ती निघून तयार झालेली आहे. आता आपण जे साचे आहे त्याच्यामधली सुद्धा कुल्फी काढून घेऊया. कुल्फीच्या साच्यामधल्या सुद्धा कुल्फ्या सहज अशा निघतात. तर बघू शकता मी याच्यावरून बोट फिरून दाखवत आहे, बिलकुलच आईस ट्यूब याच्यामध्ये जमलेले नाही. अगदी मस्त अशा इथे कुल्फी बनून तयार झालेली आहे. मी काही कुल्फी काढून घेणार आहे आणि काही कुल्फी मी नंतरसाठी ठेवणार आहे. म्हणून इथे मी बघा चार कुल्फी अशी काढून घेतलेली आहे. खूपच मस्त आणि चवीला चविष्ट अशी ही घरच्या घरी कुल्फी बनून तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.